नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल. बोल नको. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6477 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6440 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी जास्तीत दर आहे 8126 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये क्विंटल.